मित्रांनो, नमस्कार. Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multivillages channel आपल्यासाठी सेवेत हजीर आहे. नवनवीन व लेटेस्टमध्ये जी माहिती आलेली आहे ते आपल्यापर्यंत पुरवण्याची. तर <clears throat> मित्रांनो, आता नव्यानेच महाराष्ट्राची राजधानी मुंबई व देशाची आर्थिक राजधानी या जागी आता नुकताच कालचाच वृत्तांत आहे की ज्याप्रमाणे IIT आहे, त्याचप्रमाणे IICT असे जागतिक लेवलवर एक इन्स्टिट्यूट उभारणार आहे. आणि त्यामध्ये पहिले तर आपण हे जाणून घेऊ की IICT काय आहे. What is the IICT? IICT एक आहे की Indian Institute of Creative Technology ची स्थापना करण्याची महत्त्वपूर्ण घोषणेची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. तर यामध्ये त्यांनी प्रसारमाध्यमांना ते बोलताना असं सांगितले की या संस्थेच्या माध्यमातून मुंबईला जागतिक क्रिएटिव्ह हब बनवण्याचा महत्त्वाकांक्षी उद्देश असून याबाबत केंद्र शासन 400 कोटी रुपयाची आर्थिक सहायता देणार असल्याची माहितीही त्यांनी दिलेली आहे. हा प्रकल्प केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता संपूर्ण भारताच्या क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी क्षेत्रासाठी एक महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईत उभारले जाणारे IICT केवळ एक शिक्षण संस्था नसून ही संपूर्ण क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी उद्योगाला नवीन दिशा देणारे केंद्र बनेल. ही संस्था नाविन्यपूर्ण आणि तंत्रज्ञानाच्या संगमातून भारताला जागतिक पातळीवर नेईल. ही घोषणा केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाच्या सृजनशील तंत्रज्ञानाला नवी दिशा मिळत आहे, अशी माहिती जी आहे ते त्यांनी सांगितलेली आहे. तर IICT जागतिक दर्जाचे क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी संस्था. तर ही संस्था जी आहे, <clears throat> digital content आहे, याच्यामध्ये वेगवेगळे कंटेंट्स आहेत, जसं VFX, animation, audio, visual storytelling आणि त्याच पद्धतीने त्यामध्ये इनोव्हेशन आणि वेब 3.0 तंत्रज्ञान अशा क्षेत्रामध्ये संशोधन व प्रशिक्षण देण्यात येईल. मुंबईतील IIT बॉम्बेप्रमाणेच ही संस्था क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीसाठी देशातील सर्वोत्तम केंद्र बनेल आणि यासाठी महाराष्ट्र शासनाने गोरेगाव येथील फिल्म सिटी येथे जागा निश्चित केल्याची माहिती पण मिळालेली आहे. तर मुंबई जागतिक स्तरावर क्रिएटिव्ह हब बनणार आहे. मुंबई आधीच बॉलिवूड आणि मनोरंजन उद्योगाचे मोठे केंद्र आहे. मात्र या नव्या संस्थेमुळे भारताच्या क्रिएटिव्ह इंडस्ट्रीला जागतिक दर्जाचे व्यासपीठ मिळणार आहे. जसे दावोस आर्थिक क्षेत्रासाठी महत्त्वाचे आहे, तसेच हे व्यासपीठ क्रिएटिव्ह तंत्रज्ञान क्षेत्रासाठी जागतिक ब्रँड उभारणारे ठरेल. तर वेवेज 2025 परिषदेविषयीची माहिती आहे बघा. हे एक चित्रपट, ॲनिमेशन, गेमिंग, डिजिटल मीडिया, संगीत, जाहिरात, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि नवीन तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या व्यावसायिकासाठी पण याचा मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे जसंच कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे की बाहेर देशातल्यांनी जवळजवळ 1,39,000 कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये केलेली आहे, मोठमोठे प्रकल्प घेऊन आलेले आहेत. तसंच आता त्याच धर्तीवर आता या IICTमुळे या क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या संधी निर्माण होतील आणि त्याच्यामध्ये नवप्रकल्पाची चालना मिळेल, वेब्स बाजार होईल, असे त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. अजून त्याच्याही पुढे जाऊन महाराष्ट्र हा भारतीय सृजनशील अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे आणि चित्रपट, टेलिव्हिजन, डिजिटल कंटेंट्स, ॲनिमेशन आणि गेमिंग क्षेत्रात मोठे योगदान देत आहे. मुंबईत दादासाहेब फाळके चित्रनगरी, फिल्मिस्तान स्टुडिओ, महबूब स्टुडिओ आणि Film and Television Institute of India यासाठी प्रतिष्ठान संस्थेने दिलेले आहे. वेवेज 2025 परिषदेसाठी 100 देश सहभागी होतील व या माध्यमातून भारतीय आणि आंतरराष्ट्रीय माध्यम प्रतिनिधींना एकत्र येण्याची संधी मिळणार आहे. तसेच या परिषदेच्या आयोजनामुळे नवीन तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होणार आहे व अजून त्यामध्ये मोठमोठे असे फायदे होणार आहेत की जसे जागतिक मनोरंजनाचे केंद्र. तर मुंबई ही भारताची आर्थिक आणि मनोरंजन राजधानी असून याच पार्श्वभूमीवर वेवेज 2025 परिषदेचे आयोजन 1 मार्च, सॉरी, 1 मे ते 4 मे 2025 दरम्यान होणार आहे. या निमित्ताने तंत्रज्ञान, मीडिया आणि सांस्कृतिक क्षेत्रांना चालना मिळेल आणि जागतिक नेतृत्वांना उद्योगाच्या भविष्यासाठी नवी दिशा ठरवण्याची संधीसुद्धा मिळणार आहे. सध्या जागतिक पातळीवरील माध्यम आणि मनोरंजन उद्योग झपाट्याने प्रगती करत असून या क्षेत्राची बाजारपेठ वर्ष 2024पर्यंत 2.96 trillion dollars होती. पण आता भारत या क्षेत्रात 2029पर्यंत 50 बिलियन डॉलर्सपर्यंत वाढण्याची शक्यता आहे, असे वृत्तांतमध्ये सांगितलेले आहे. भारत सध्या 60हून अधिक OTT platforms जागतिक स्तरावर वेगाने विस्तार करत असल्याचे सांगितलेले आहे. तरी मित्रांनो, असे नवनवीन माहिती पुरवण्यासाठी आपल्या सेवेत हजर आहे. तरी परत एक बार सांगतो, माझं चॅनल आपल्या सेवेमध्ये हजर आहे. तरी नमस्कार, धन्यवाद.